कारण जे आपल्या सीमेवरती लढतात ते आपले जवान आणि त्यांच्यामुळे हे उत्सव आपण साजरे करू शकतो तर त्यांच्या वीरश्रीची गाथा आणि त्यांच्या आयुष्याची व्यथा या गजरातून मांडायचा थोडा प्रयत्न करतोय पहिलीच वेळ म्हणतोय काय चुकला बिकला तर सांभाळून घ्या വേ വ മാ വന്ദേ മാതരം വന്ദേ മാതരം वीरश्रीची गाथा सांगतो सांग आयुष्याची व्रता वीरश्रीची गाथा सांगतो आयुष्याची व्रता सुरवीर जे जवान त्यांच्या चरणी माता यशस्वीची गाथा सांगतो आयुष्याची व्यथा धन्य वीर ते जवान त्यांच्या चरणी ठेवून माथा या जगामध्ये दैवत जर खरी कोण असतील तर तो पहिला सीमेवरती लढणारा आपला प्राण तळ हातावर घेऊन लढणारा या जन्मभूमीसाठी तो आपला सैनिक आणि दुसरा शेतावर राब राब राबून या सगळ्या जगाला पोसणारा जगाचा पोशिंदा माझा शेतकरी जोरात एकदा टाळ्या मंडळी ऐका प्रथम वंदन मात्या पित्या त्या जन्म दिला वीराला प्रथम वंदन मात्या पित्या त्या प्रथम वंदन मात्या पित्या त्या जन्म दिला वीराला पुत्र सुख त्या गुणी धाडिले रणांगणी लढण्याला नमस्कार कोणाचा कोणाला करायचा असेल तर त्या धन्य ती माता ज्यांनी या शूरवीराला जन्म दिला नुसता जन्म नाही दिला बघा आई आणि बाबा आई वडील मुलाच्या भल्यासाठी राब राब राबतात नऊ महिने ओटी पोटी बाळगणारी ती आई आयुष्यभर मुलाच्या भवितव्यासाठी झटणारा बाप पण क्षणाचा विचार न करता केवळ आणि केवळ फक्त देशसेवेसाठी आपल्या सीमेवर धाडायला तयार होतो पुत्र त्याग करून तो म्हणजे सुख पुत्र सुख त्यागून तो आपल्या मुलाला सीमेवर पाठवतो केवढं मन असेल त्याच जोरात एकदा म्हणजे ही टाळ्या वाजवा आम्ही बाकी काय करू शकत नाही हो तुम्ही काय आम्ही काय निदान टाळ्या तरी वाजवा जोरात त्यांच्यासाठी या सैनिकांसाठी <laughs> पुत्र त्यागता कुणी सप्तपदीची आठवटे उनी साथ देई पतीला बघा ती धन्य ती पत्नी तिला माहिती असत कि माझा नवरा सीमेवर लढणार आहे जेव्हा तो परत येईल तेव्हा आपला पण त्याला लग्नामध्ये सप्तपदीची आठवण करून देते आणि त्यावेळी त्याला सांगते आणि ते वचन ते आयुष्यभर निभावते मगा म्हणून ती सुद्धा एक धन्य पत्नी आहे का सप्तपदीची आठवण ठेवून ही साथ दे ही अभिमान सौभाग्याचा त्या शूर शूरवीर पत्नीला पूज्य माता पूज्य पिता पूज्य माता पूज्य पिता अन पूज्य कांता

फक्त एकच त्याचं उद्दिष्ट त्याच्या मनामध्ये एकच असत की आपल्या भारत रक्षण व्हावं कोणाचा जरी हल्ला झाला तरी प्राणपणाला लावून तो परतवून लावायची हिंमत असते बघा त्याच्यासाठी रात्रंदिवस फक्त एकच ध्येय आपल्या भारत रक्षण आणि म्हणून सगळ्या सुखावरती पाणी सोडून सगळ्या आनंदावरती पाणी सोडून चोवीस तास फक्त आपलं रक्षण करत असतो तो आपला सैनिक असतो सैनिक असतो आहे शत्रूला गोळ्या छातीवर झेलून रक्त साठून ये आपल्या प्राणांचे बलिदान कोणा गोळ्याचा वर्षा होईल सांगता येत नाही छातीवरती गोळ्या झाडून झेलून आपल्या देशाच्या देशाचं रक्षण करत असतो आपल्या मातृभूमीचं रक्षण करत असतो चोवीस तास गोळ्यामध्ये तेल घालून त्याचं काम पगारासाठी नोकरी करत नाहीत बघा किंवा आई वडील सुद्धा सैन्यामध्ये जी भरती करतात तो त्याचा पगार मिळेल म्हणून नाही तर केवळ आणि केवळ आपल्या देशसेवेसाठी या मातृभूमीचं रक्षण करण्यासाठी त्या पुत्राला ते सीमेवर पाठवतात आणि तो सुद्धा रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून या भारत मातेचं रक्षण करत असतो बघा शिर तुटले श्वास थांबला jai jinta padina kali vandane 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 कपारी मधून लढतो होऊन उदार कडा कपारी मधून लढतो जीवा होऊन उदार दसरा दिवाळी चतुर्थी दिवा होई नाही सण वावार आम्ही इकडे आनंदाने सण साजरे करतो दिवाळी होळी चतुर्थी पण त्यांच्या आयुष्याची होळी आयुष्यभर चाललेली असती बघा कसलीही चिंता न करता सगळ्यावरती आनंदावरती पाणी सोडून फक्त आणि फक्त एकच कर्तव्य माझ्या मायभूमीचं रक्षण माझ्या मायभूमीचं रक्षण माझ्या भारतीय नागरिकांचं रक्षण हेच फक्त त्यांच्यामध्ये उद्दिष्ट असतं बघा ऐका कडाकपारी मधून लढतो जीवा हो उदार दसरा दिवाळी चतुर्थी होळी नाही बासिंग सोडून सत्वर धावे लढण्याची मेवरी कधी कधी असं होत की लग्न झाल्या झाल्या लग्नासाठी येतो लग्न होत आणि ताबडतोब मेसेज येतो आत्ताच्या आत्ता इमर्जन्सी आहे सीमेवरती या पासिंग सोडतो आणि लढायला जातो बघा काय त्याच मन असेल काय त्याची व्यथा असेल विचार करा फक्त सोडून सत्वर धावे लढण्या सीमेवरी कंतडाटुनी आवरी कंतडाटुली अशी आवरी पिल्ला ना दे एक ज्यावेळी तो आपल्या पिल्लांना घरी सोडून जातो परत येईन की नाही त्याला शाश्वती नसते कारण ते सैनिकाचं जीवन तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या सगळ्या बाळांना आपल्या हृदयाशी लावतो आपल्या पत्नीला हृदयाशी लावतो आई वडिलांना हृदयाशी लावतो आणि ढाय मोकलून रडतो पण त्यांच्या समोर ते असून डाळू देत नाही आणि जेव्हा सीमेवरती जातो आणि एकता असतो त्यावेळी ढाय मोकलून रडत असतो बघा मोकलुनी मोकलुनी एक रडतो

कधी घायाळ कधी घायाळ रक्मी कधी रणांगणी शहीद कधी घायाळ कधी घायाळ जखमी कधी रणांगणी शहीद बघा हळवावरच पाणी असतो त्यांचं जीवन मध्ये लढता लढता कधी शहीद होतात लढता लढता घायाळ होतात उचलायला पण कोण नसतं कोणाच्या लक्षात येणार तेव्हा त्याच्यावरती उपचार होणार रक्ताच्या थारोळ्यात तडपडत असतात ते आपले सैनिक कोणासाठी तुमच्या आमच्यासाठी आपल्या रक्षणासाठी या भारत मातेच्या रक्षणासाठी मातृभूच्या रक्षणासाठी आहे का कधी घायल कधी रणांगणी शहीद परतोणी येई कधी सुखरूप परतोणी कधी घरा येई पार्थिव कधी सुखरूप परतून घरी येतो पण त्याला शाश्वती नसते मी परत घरी जाईन की नाही आणि कधी कधी तर तिरंग्यामध्ये त्याला बांधून घेऊन येतात म्हणजे त्याचं पार्थिव येत काय त्या घरच्यांची अवस्था असेल आपण फक्त म्हणतो अरे रे तो शहीद झाला शहीद झाला पण शहीद होताना त्याने काय केलं प्राणाचं आपलं बलिदान कसं दिलं असेल आणि कोणासाठी दिलं असेल हे केवळ आणि केवळ तुमच्या आमच्यासाठी आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी दिलेलं आहे बघा कधी सुकरूप कधी कधी घरा येई पार्थिव म्हणी ना मृत्यूचे त्या परिणामाची चिंता अरे देव म्हणी ना मृत्यूचे त्या परिणामाची चिंता यमसदनी धाडी शत्रूला धारा तीर्थी पडता शेवटचा क्षणापर्यंत तो लढत असतो जरी धारा तीर्थी पडला तरी समोरचे एक दोन तीन सैनिक मारल्याशिवाय मारणार नाही जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत आपला सैनिक अगदी छातीची ढाल करून रडत असतो तो आपला सैनिक असतो बघा सैनिक ऐका मृत्यूचे त्या परिणामाची चिंता अरे सदनी धाडी शत्रूला धारा नेमकी पडता

ची झोप घेतो आम्ही सुखाची झोप घेतो तुम्ही जागत असी मेवरी अरे आम्ही सुखाची झोप घेतो तुम्ही जागत असी मेवरी रक्षणाची अमुचा एकच चिंता तुमच्या उरी आपण सुखाने झोपलेलो असतो आनंदाने उत्सव सगळे साजरे करत असतो पण त्या आपल्या सैनिकाला झोप नसते त्या जवानाला कायम तो डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या रक्षणासाठी आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी रात्रंदिवस जागा असतो ऐका रक्षणाची एकच चिंता आमच्या तुमें तुमें <laughs sl estimates> तुमें त्राता तुम्ही विधाता तुम्हीच त्राता तुम्ही विधाता रक्षती आपली माता रक्षिता आपली तुम्ही त्राता तुम्ही विधाता तुम्ही त्राता तुम्ही रक्षता आपली भारत माता <Reodi> पुत्र करे भारत मातेचे तुम्हीच हो शोभता प्रमोद वाटे तुम्हा विना प्रमोद वाटे तुम्हा विना खरा देव कोण असेल तर तो सैनिक आणि शेतकरी म्हणून म्हणतो प्रमोद वाटे प्रमोदा वाटे तुम्हाला प्रमोद वाटे तुम्हा विना तुझ्या कोणी विधाता